प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला विधानसभा निवडणुकीची चर्चा पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्यावर होत असताना पार नदीच्या उगमस्थान परिसरामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे डोंगरगाव कालवा खळखळलाय आणि काही अंशी चर्चांना पूर्णविराम मिळालाय. गेल्या पन्नास वर्षांपासून रखडलेला प्रश्न मार्गी लागला आणि उत्तर पूर्व भागातील जनतेच्या आशा पल्लवित झाल्या. कालव्याला पाणी येताच अनेकांनी आनंद उत्सव साजरा केलाय. यापैकी तालुक्यातील सायगाव येथील पंच्याऐंशी वर्षीय अंध रुंजाबाई पठारे डोंगरगाव धरणामध्ये पाणी पोहोचले आणि ही बातमी आजींना कळताच त्यांनी स्वतः तयार केलेले गीत स्वतःच गाऊन छगन भुजबळ यांना शुभेच्छा दिल्या. सध्या या गीताची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा होताना दिसते. पाहुयात आजींचं हे गीत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
बाबासाहेब आंबेडकर शिक्षण झाले फार, बाबाच्या जीवावर दिल्लीचा अधिकार, भुजबळ साहेब उमेदवार, भारताचा अधिकार, कीर्ती केल्या बारोबार, मुक्तिदिनी बनवली छान, मत द्यावा राष्ट्रवादाला र, पाणी आलं पाटाला, मत द्यावा घड्याळाला ना पाणी आलं ते पाटाला.